श्री वेंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट लिमिटेड साखर कारखान्याकडून देण्यात येणाऱ्या विविध योजनांचा ऊस उत्पादक शेतकरी रयतांनी लाभ घ्यावा, असे निवेदन कारखान्याचे ऊस विकास अधिकारी श्री अमित नल्लवडे यांनी भोज येथे आयोजित ऊस विकास परिसंवादाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना केले.
श्री महादेवराव महाडिक, श्री स्वरूप महाडिक यांच्या संस्थापक आणि नेतृत्वाखाली बेडकिहाळ आणि परिसरामध्ये ऊस उत्पादक रयतांच्या हितासाठी कार्यरत असलेल्या श्री वेंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट लिमिटेड साखर कारखान्याकडून एकरी 100 टनाहून अधिक ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी कारखान्याकडून फाउंडेशन बियाणे, रोप वाटप, रासायनिक खते, बियाणे, ठिबक सिंचन, कीटकनाशक फवारणीच्या औषधांचे वाटप आणि माहिती तसेच विनामूल्य माती परीक्षण सुद्धा करण्यात येत असल्याची माहिती श्री अमित नल्लवडे यांनी दिली.
अशी रासायनिक खत. दुसरा जो काही प्रकार आहे तो म्हणजे सेंद्रिय खत, ज्याला आपण ऑर्गॅनिक म्हणतोय. मग त्याच्यामध्ये तुमचं शेणखत येतंय. आता आपण कारखान्यामध्ये ग्रीन शक्ती नावाचं खत देतोय, ते त्याच्यामध्ये ते सेंद्रिय खत येतंय त्याच्यामध्ये. आणि तिसरा प्रकार म्हणजे जैविक खतं ज्याला म्हणतोय आपण, म्हणजे ज्याला म्हणतोय आपण बॅक्टेरिया म्हणतोय, जैविक खतं. ऊसाची लागवड करत असताना त्या ऊसाच्या लागवडीसोबतच प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी काही कारखान्याची योजना आहे, ऊस विकास योजना आपण सुरू केलेली आहे. याच्याच तुम्ही लाभ घ्या, फायदा घ्या. ह्या वर्षीचा जो काही नवीन लागण हंगाम आहे हे करत असताना जिथं जिथं तुम्हाला गरज लागेल अशा ठिकाणी तुम्ही कारखान्याच्या काही योजना आहेत त्याचा तुम्ही फायदा घेऊन याची ज्या योजना तुम्ही सक्सेसफुल करा. त्या
परिसंवादावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी श्री अनिल हिंदळकर, श्री राजू कुरुंदवाडे यांनी मान्यवरांचा परिचय तसेच स्वागत केले. यावेळी अध्यक्षस्थानी श्री रमेश पाटील यांच्यासह मान्यवर श्री राजगोंडा पाटील, श्री मैनुद्दीन संदी, प्रकाश परीट, शिवाजी साळुंखे तसेच कारखान्याच्या भोज येथील शाखेचे ओव्हरशेअर श्री शशिकांत जमदाडे, सचिन हंडे, अशोक शिंत्रे, दिगंबर परीट, राकेश कुराडे तसेच भोज, भोजवाडी गावातील शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.